अमळनेर नगर परिषदची सेवा ज्येष्ठता यादीमध्ये अग्निशमन विभागाचे सर्व पद रिक्त आहेत. तरी पण सरोदेने सेवा ज्येष्ठता यादीत एकही पद रिक्त नाही असे जिल्हाधिकारी कार्यालय यांना यादी पाठवली आहे व अग्निशमन विभागात नगरपालिकेचे बेकायदा प्रमोशन असलेले अग्निशमन विभाग प्रमुख व 3 बेकायदेशीर ड्रायव्हर व 3 फायरमन हे कार्यरत असून सुद्धा पांडुभोईची माणसं बेकायदेशीर अग्निशमन प्रमुख व बेकायदेशीर फायरमन आणि ड्रायव्हर यांची सेवा करण्यासाठी 10 पांडुभोईचे कामगार कार्यरत आहेत व त्या माणसांचे जादाचे बिल नगरपालिका पांडूला देत आहे. याची तक्रार माननीय जिल्हाधिकारी कार्यालय व नगरविकास शाखा यांच्याकडे तक्रार करण्यात आली आहे. परिश्रम मजूर सोसायटी ही फक्त मजूर पुरवू शकते ही संस्था भुसावळ इथून बोगस कागदपत्रे करून घेतली आहे. मजूर सोसायटी बेकायदा कर्मचारी पुरविते हा कोट्यावधी भ्रष्टाचार प्रशांत सरोदेने सुरू केला आहे. तुषार नेरकरने पुन्हा 10 बोगस कर्मचारी अग्निशमन दलात दिले. दरमहा होणारी कोट्यावधींची तोडीपाणीची तक्रार झाली असून बनावट कागदपत्रे केल्याप्रकरणी प्रशांत सरोदेसह तुषार नेरकरवर गुन्हा दाखल होणार आहे.